नमस्कार, जय शिवराय. आपण ऐतिहासिक वा वास्तू म्हणा किंवा ऐतिहासिक ठिकाणं एक्सप्लोअर करतोय, तर त्याच्यातीलच आपलं आज आपण आलोय गांधारपाले ले पाल्याच्या लेणीमध्ये, महाडजवळ आहे. त्या लेणीची खासियत म्हणजे बौद्धकालीन आहे असं म्हणतात आणि सगळीकडे उल्लेख आहे बौद्ध लेणी म्हणून. आता हे एंट्रीलाच आपण गेट सुरू केल्याच्या नंतर पहिले ते स्तूप अगदी ब्रिजच्या खालीच आहे, महाडमध्ये एंट्री करताना लेफ्ट साईडला. त्याच्याच कडेला जसं लेण्यांच्या पायऱ्या पायऱ्या चालू होतात तिथे पहिले एक स्तूप लागतो. स्तूप गांधारपाले ले लेणीतील बौद्ध स्तूप आहे, त्याच्या तिथे लेफ्ट साईडला आहे. त्याच्यानंतर असं बऱ्याचशा पायऱ्या आहेत, जास्त काही नाही आहे, हार्डली पाच मिनिट दहा पंधरा मिनिटं चालण्या एवढंच आहे. त्याच्यामुळे कोणीही कधी येऊ शकतं, ते चालूच असतं आणि बघण्यासारखं आहे, कारण डोंगरात लेण्या कोरलेल्या फार पुरातन आहेत. चढताना लेफ्ट साईडला एक आहे, मग अशी राईट साईडलाही बघितलं. इतिहास असा आहे त्याचा की महाड हे प्राचीन व्यापारी बंदर होतं आणि परंतु महाड हे प्राचीन बंदर असलं तरी ते एक बा फार बाकीच्या पण त्यांना इतिहास आहेत आणि त्याच्यातूनच या लेण्या फार प्रचलित झाल्या. आणि त्यांनी मग त्या पुरातन याच्यामध्ये त्या लेण्यांना थोडंसं हे बांधकाम असेल, पायऱ्यांचं असेल, हे स्तूप खराब झालं त्यांचं बांधकाम असेल ते करण्यात आलं. तर त्याच्यामुळे लेण्या अगदी जास्त उदयास आल्या किंवा प्रचलित झाल्या आणि मग इथे तेवढ्या मोठ्या प्रमाणात रहदारी वाढली. आता आपण वर जातो, आपण लेण्या पण बघतोय. ते गुफा आहेत त्या फार चांगल्या, म्हणजे अजूनसुद्धा चांगल्या पद्धतीने आहेत एवढ्या आहेत तरी. असं आपण इथनं पायऱ्यां पण बघतोय, शिल्पकला आहे त्याच्यामध्ये, शिलालेख कोरलेले आहेत. आणि त्याच्या तिथे पण सत्तावीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस रोजी बाबासाहेब आंबेडकर गांधारपाले लेण्याला भेट देण्यासाठी तिथे आले होते आणि त्यांनी सुद्धा भेट दिलेली आहे. बऱ्याचशा थोर पुरुषांनी इथे भेट दिलेली आहे. त्याच्यामुळे या लेण्या फार प्रचलित आहेत आणि फार प्रसिद्ध आहेत. आणि अगदी डोंगर भागात अगदी अडचणीत वसलेत अशा सुद्धा नाही आहेत की या मुंबई गोवा हायवेच्या महाड या शहरापासून अगदी लगतच आहेत. त्याच्यामुळे जाता येता कोणी बघू शकतात आणि हार्डली अर्धा एक तास भरपूर होतो या लेण्यांसाठी. लहान मुले मुले असतील, थोर माणसं असतील, वयस्कर असतील, सगळ्यांना इझी आहे की एवढ्या हार्ड पण नाहीत. लेण्या म्हटल्या की डोंगर रांगात वसलेल्या असतात, फार आतमध्ये असतात, परंतु या हायवे लगत असल्यामुळे कोणी कधी येऊ शकतं आणि या लेण्या बघू शकतो. आज आपण त्या लेण्या दाखवतोय. तिकडे वर लेण्या आहेत, जवळजवळ दहा बारा जास्त आहेत. ते आपण तिकडे गेल्याच्या नंतर त्या लेण्या बघू. तत्पूर्वी आपण चालायला चालू करू.
जवळजवळ आपण हार्डली पाच दहा मिनिटं चालत आलोय. हे इथे लेण्यांचं पहिलं दरवाजा पण दिसतोय. पण खासियत ही आहे की आपण इथे बघत असू खाली लगेच मुंबई गोवा हायवे दिसतोय आणि पूर्ण तळं दिसतोय, शेती दिसते, परिसर सुद्धा चांगला दिसतोय. म्हणजे एक नयनरम्य दृश्य आहे वरून बघायला. आणि या साईडला पूर्ण महाड महाड शहर दिसतोय. हा आपण बघतो पूर्ण पसरलेला महाड शहर आहे. हा तिकडे आपला या साईडला आपला रायगड दिसतोय की रायगडाकडे जाण्याचा रोड आहे तिकडे. म्हणजे इथे आलं बऱ्याच ठिकाणी कधी रायगडला भेट झाली महाड मार्गे तर आपण अवश्य या लेण्यांना भेट देऊ शकतो. महाड ऐतिहासिक आहे, चवदार तळे आहे महाडमध्ये, तिथे सुद्धा आलो तरी इथे येऊ शकतो. म्हणजे खासियत आहे की एका पॉईंटवर आल्यावर आपल्याला बऱ्याचशा ऐतिहासिक पॉईंट बघायला मिळतात, शिकायला मिळतात आणि त्यांची जपवणूक कशी केली एवढ्या वर्षापासून ते सगळं आत्मसात करायला मिळतं. आपण वर आल्यानंतर ही पहिली हे लागते, त्याला जरासं बंद करून ठेवलंय. स्वच्छता सुद्धा अतिशय चांगल्या प्रमाणात आहे, परंतु लॉक आहे. आता आपण वर जातोय आणि वरच्या लेण्या बघूया. म्हणजे पुरातन काळातली खासियत अशी होती की पाणी साठवणूक, जपवणूक, साठवणूक किंवा स्टोरेज ते फार बघण्यासारखं होते, आता पण आपल्याला बघायला मिळत नाही. त्याचं एक उदाहरण, एवढ्या वर पण पाणी साचलेलं आहे. आता पावसाळा जाऊन आता नोव्हेंबर महिना चालू आहे, तो सुद्धा संपायला आलाय, तरीसुद्धा मुबलक पाणी आहे, शांत आहे, गार पाणी आहे. मेन म्हणजे एवढा वर कातळामध्ये गार, थंडगार आणि स्वच्छ पाणी आहे. हे ही पाण्याची जी साठा आहे तो आजकालच्या आपल्याला सगळ्यांना शिकण्यासारखं आहे की त्यांनी साठा कसा तयार करायचा आणि तो टिकायचा कसा एवढा मे महिन्यापर्यंत, पुढचा पाऊस येईपर्यंत. तर आपण आता वर जातोय आणि वरच्या लेण्या बघूया.
ही चोवीस नंबरची लेणी आहे. अशा असंख्य लेण्या आहेत आणि ही पंचवीस नंबर आहे. परंतु आपण एक खासियत बघतोय की इथं फार कमी प्रमाणात बघायला मिळतात. स्वच्छता आहे, इथे हत्ती कोरलेला आहे, स्वच्छता आहे आणि सगळ्या लेण्यांना हे कुलूप लावलेलं आहे. आपण इकडे बघितलं तर सागवान दरवाजा करून पूर्ण सगळ्या लेण्यांना कुलूप लावून ठेवलेलं आहे. का लावलेलं कशासाठी त्याचं काही तात्पर्य नाही, पण स्वच्छता असेल किंवा लेण्यांची जपवणूक असेल. आपण आतमध्ये पण बघतो, जर कॅमेरा आतमध्ये दाखवला तर एकदम स्वच्छ आहे, क्लीन नीट आहे आणि व्यवस्थित त्यांनी जपवणूक केली आहे. तर आपण सगळ्यांना अवश्य यावं, भेट द्यावं आणि लेण्या बघावं.